या Diwali ला बनवा खास 4 सुगंधांच्या फुलवाती. यातला एक सुगंध असा आहे जो माते लक्ष्मीला खूप प्रसन्न करते, स्पेशली माते लक्ष्मीच्या चरणी अर्पण केला जातो. त्याशिवाय माते लक्ष्मीची पूजा पूर्ण होत नाही. त्याचबरोबर फुलवात कशी बनवायची आहे, त्या 4 प्रकारच्या कुठल्या सुगंध आहेत ते पण या व्हिडिओत आपण समोर बघूच या. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही तो कुठल्या सुगंधाची फुलवात आहे ते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे आपण फुलवात बनवून घेतो आहे. तर मी इथे घरचा कापूस आहे गावावरून आणलेला, तर असा थोडासा कापूस घेतला आहे, एका वाटीत थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि या मी भरपूरशा अशा फुलवाती बनवून ठेवलेल्या आहेत. तर थोडासा कापूस घ्यायचा, हाताने पिंजून घ्यायचा आणि गोलाकार अशी छान कॉईन एवढी त्याची चपटी बनवून घ्यायचं, म्हणजे कागदासारखं बनवून घ्यायचं. आणि त्याला काय करायचं, दोन साईडनी असं दुमडून घ्यायचं सगळ्यात पहिले. तर असं व्यवस्थित हलक्या हाताने दुमडून घ्यायचं, आपल्याला अगदी प्रेस नाही करायचं आहे. आणि दुमडल्यानंतर बाकीचे दोन भाग असतात त्याचे थोडं थोडं हलकं ओढायचं, म्हणजे कापूस निघतो. त्याला एकत्र करायचं आणि पीळ भरायचा, थोडासा दुधाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित पीळ भरायचा, म्हणजे वरची जी वात असते ती तयार होते आणि दूध लावल्यामुळे ती वात अगदी कडक असते. तर अशा आपल्या फुलवाती रेडी झालेल्या आहे. तुम्ही घरी पण बनवू शकता किंवा मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते सुद्धा आणलेले आहेत, पण शक्यतो मी घरी बनवलेल्याच वापरते. तर इथे मी अशा फुलवाती विकत पण आणलेल्या, पण या व्यवस्थित राहत नाही, बरोबर बसत नाही दिव्यात, म्हणून मी शक्यतो घरच्याच फुलवाती वापरते. तर आता आपल्याला याच्यासाठी 4 सुगंधाच्या आपल्याला तूप बनवायचं आहे. तर सगळ्यात पहिले इथे मी 4 वाट्या घेतलेल्या आहे वेगवेगळ्या, त्यात मी तूप टाकून घेते. तुम्हाला जेवढ्या वाती करायच्या आहेत तेवढं तुम्हाला तूप टाकून घ्यायचं आहे. 4 वेगवेगळ्याच वाट्या घ्यायच्या आहे, एकत्र करायचं नाही, कारण की आपण 4 वेगळ्या सुगंधांच्या फुलवाती बनवतो आहे. तर आता इथे मी जाळी ठेवलेली आहे, कारण की वाटी एकदम गॅसवर बसणार नाही, गंडलायची भीती असते म्हणून. तर एक वाटी ठेवलेली आहे. हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आणि त्याच्यानंतर बाकीचे साहित्य टाकायचे. तर यात मी सगळ्यात पहिले कापराच्या सुगंधाची बनवते. तर ते मेल्ट होत आहे तूप, तोपर्यंत इथे मी आईस ट्रे घेतलेला आहे, सगळ्यांकडे अवेलेबल असते इझिली. तुमच्याकडे आईस ट्रे नसेल तर असे औषधाचे झाकणं तुम्ही घेऊ शकता. औषधाचे झाकणं सहसा जास्त अवेलेबल नसतात म्हणून त्यात मी फुलवाती टाकून घेतल्या आहे ट्रेमध्ये. आता इकडे तूप पण छान गरम झालेलं आहे, त्यात मी 5-6 ज्या कापराच्या वड्या घेतल्या होत्या त्या चुरा करून घातलेल्या आहे. कापूर जसं आपण गरम तुपात टाकतो त्याचबरोबर ते मेल्ट झालेले आहे. आता याला गार करायला आपण बाजूला ठेवून देऊया, तर दुसऱ्या सुगंधाचा करूया. तर इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं मेल्ट झालं की यात सुगंध घालते. तर यात मी चंदनचा अत्तर घालते आहे. आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असते. ही 50 रुपयाला मला बॉटल पडलेली आहे.
तर ही बॉटल मी ओपन केली आणि हे पूर्ण अत्तर मी यात घालून घेते आहे, म्हणजे चंदनाच्या सुगंधाची आपल्याला फुलवात येईल. आणि हे जेव्हा आपण फुलवात लावतो त्यावेळेस अगदी हलकासा असा सुगंध घरभर दरवळतो. तर हा चंदनाचा सुगंध हा पण रेडी झालेला आहे, याला पण बाजू ठेवून घेते आहे मी. सगळे 4 सुगंध आपण बनवून घेतोय. आता तिसरा बनवते आहे प्लेन, जो तुपाचा सुगंध देतो. तर हा प्युअर घरी बनवलेलं माझं तूप आहे, त्यामुळे हा नॅचरल असल्यामुळे म्हणून मी याला साधंच ठेवते, यात कुठलंही अत्तर किंवा कापूर मिक्स करत नाही. तर यालाही मेल्ट केलेला आहे, यालाही मी बाजूला ठेवते. आणि चौथा जो आहे तो स्पेशली देवी माते लक्ष्मीला अर्पण केला जातो, ते म्हणजे गुलाबाचं अत्तर. माते लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माते लक्ष्मीच्या पूजेत गुलाबाचं अत्तर हे खास करून असतंच. तर हे गुलाबाचं अत्तर मी आणलेलं आहे, हे सुद्धा यात मी पूर्ण घालून घेते आहे. जेव्हा हे फुलवात तुम्ही गुलाबाच्या याची लावाल त्यावेळेस घरात असा अगदी हलका हलका गुलाबाचा छान सुगंध दरवळतो, खूप प्रसन्न असं वाटते. आणि यावेळेस तर लक्ष्मीपूजनाला जर तुम्ही अशा प्रकारे वापराल तर माता लक्ष्मी तर नक्कीच प्रसन्न होईल. तर गुलाबाचं अत्तर पूर्ण घालून घेतलंय, मिक्स करून घेतलंय आणि याला सुद्धा बाजूला घेतलंय. तर सगळ्यात पहिले आपण कापराच्या याचा जो बनवलेला होतं तूप ते घालून घ्यायचं आहे आपल्याला फुलवातीच्या त्या ट्रेमध्ये. तर अशा प्रकारे 6 फुलवाती बनल्या, अशा सगळ्या 6 6 6 बनल्या आहेत माझ्या. त्याचबरोबर सगळ्या याच्यात मी टाकून घेते आहे. आणि जर फुलवातीची वात जी आहे खाली अंदर दबली असेल, एखाद्या टूथपिकनी किंवा एखाद्या सुईनी वरती उभी करून घ्यायची. तर मी सगळ्या फुलवातीत सगळ्या प्रकारचे अत्तरचे जे तूप बनवले होते ते मी घालून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे, एंड स्क्रीनला सुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि Diwaliची तयारी कशी करायची ती सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला नवीन जर व्हिडिओ पाहिजे असेल तो सुद्धा मी व्हिडिओ टाकेल. तर त्यानंतर फुलवातीत तूप घातल्यानंतर याला फ्रीजमध्ये ठेवलं आणि अशा छान सेट झालेल्या आहेत, त्याला अशा काढून घ्यायच्या आणि मी वेगवेगळ्या 4 डब्यांमध्ये हे भरून ठेवलेले आहेत. तर 4 डब्यांवरती मी नावं लिहिली आहे, गुलाब, कापूर, चंदन आणि एका याच्यावर नाव नाही लिहिलं, तो अगदी साधा आहे. तर या फ्रीजमध्ये ठेवल्या की अगदी झटपट अशा लागतात. तर मी आता एक लावून दाखवते आहे, बघा अशी ठेवली आणि लावायची. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय आणि शुभ दीपावली तुम्हाला.